लोकसभा निवडणुकीच्या तारखा अखेर जाहीर झाल्या आहेत. देशात एकूण सात टप्प्यात मतदान होणार आहे, तर महाराष्ट्रात पाच टप्प्यात मतदान होणार असून एकोणीस एप्रिलला पहिल्या टप्प्यातील मतदान होणार आहे, तर शेवटच्या टप्प्यातील मतदान एक जून रोजी होणार आहे. त्यानंतर चार जून रोजी मतमोजणी होणार असून त्याच दिवशी निकाल लागणार आहे. निवडणूक आयोगाच्या या घोषणेनंतर देशभरात आजपासूनच आचारसंहिता लागू झाली आहे. महाराष्ट्रात पाच टप्प्यात मतदान. पहिला टप्पा एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस. एक रामटेक, दोन नागपूर, तीन भंडारा गोंदिया, चार गडचिरोली चिमूर, पाच चंद्रपूर. दुसरा टप्पा सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस. एक बुलढाणा, दोन अकोला, तीन अमरावती, चार वर्धा, पाच यवतमाळ वाशिम, सहा हिंगोली, सात नांदेड, आठ परभणी. तिसरा टप्पा सात मे दोन हजार चोवीस. एक रायगड, दोन बारामती, तीन धाराशिव, चार लातूर, पाच सोलापूर, सहा माढा, सात सांगली, आठ सातारा, नऊ रत्नागिरी सिंधुदुर्ग, दहा कोल्हापूर, अकरा हातकणंगले. चौथा टप्पा तेरा मे दोन हजार चोवीस. एक नंदुरबार, दोन जळगाव, तीन रावेर, चार जालना, पाच संभाजीनगर, सहा मावळ, सात पुणे, आठ शिरूर, नऊ अहमदनगर, दहा शिर्डी आणि अकरा बीड. पाचवा टप्पा वीस मे दोन हजार चोवीस. एक धुळे, दोन दिंडोरी, तीन नाशिक, चार पालघर, पाच भिवंडी, सहा कल्याण, सात ठाणे, आठ मुंबई उत्तर, नऊ मुंबई उत्तर पश्चिम, दहा मुंबई उत्तर पूर्व, अकरा मुंबई उत्तर मध्य, बारा मुंबई दक्षिण मध्य, तेरा मुंबई दक्षिण. देशातील एकूणच सर्व जागांचा निकाल चार जून रोजी घोषित होणार आहे.